जय महाराष्ट्र सर्वांना. आज व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे मी काल अथर्व सुदामे यांचा एक व्हिडिओ पाहिला. ते नेहमी सोशल कॉजवरती व्हिडिओ बनवत असतात आणि अतिशय सुंदर आणि बघण्यासारखं, समाजाला एक आरसा दाखवणाऱ्या असं त्यांचे व्हिडिओज असतात. तर काल मी बातम्यांमध्ये त्यांचा माफी असलेला एक व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी जो व्हिडिओ टाकलेला होता तो मी पाहिला. मी संपूर्ण तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की हा व्हिडिओ तर अतिशय सुंदर केलेला होता. त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम एकता दाखवलेली आहे. म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला काय अपेक्षित आहे त्याप्रमाणे त्यांनी एक बंधुभाव दाखवला आहे. अशा प्रकारचा तो व्हिडिओ असताना हा व्हिडिओ कोणाला आणि का खटकला असेल आणि तो व्हिडिओ काढण्याची वेळ आली अथर्ववरती आणि अथर्वने माध्यमांसमोर येऊन माफी मागितली. म्हणजे मला कळत नाही, ज्यांनी कोणी त्यांना, त्यांचं म्हणणं होतं की त्यांना खूप धमकी आल्या या व्हिडिओसाठी म्हणून त्यांनी तो शेवटी काढला. पण जे कोण धमकी देणारे तथाकथित लोक आहेत त्यांना याच्यामध्ये काय खटकलं मला समजत नाही. की आता मी लहानाची मोठी जिकडे झाले, ज्या एरियामध्ये मी राहून राहिले मुंबईमध्ये, आणि आता मी मीरा भाईंदरमध्ये राहते. आधी मी ह्यापूर्वी भायखळ्याला राहत होते. ह्या सगळ्या ठिकाणी मला नेहमी हिंदू मुस्लिम एकता ही दिसून आलेली आहे. आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. म्हणजे इतका सुंदर व्हिडिओ अथर्वने बनवलेला होता. म्हणजे काही सण असतात, ह्या सणाच्या निमित्ताने आपण एकत्र येतो आणि हेच बंधुभाव आपण जपत असतो, असाच समाज पुढे जातो. ज्यांनी कोणी धमक्या दिला, जे हिंदू धर्माचे ठेकेदार आहेत, त्यांना मी म्हणेन की आपल्या अमृता फडणवीस ज्या मॅडम आहेत त्यांनी मागे कोणाबरोबर बरं तो व्हिडिओ टाकलेला गाण्याचा नाचतानाचा, आठवतं का कोणाला? ते चालतं कारण त्या मुख्यमंत्र्यांच्या मिसेस आहेत म्हणून ते चालतं की त्यांनी कोणाबरोबरही नाचावं, कोणाबरोबर, ते त्यांचा पर्सनल विषय, त्यामध्ये मी आत्तापर्यंत कधी बोललेली नाही. पण हे जे हिंदू धर्माचे जे असे धमक्या देणारे जे लोक आहेत यांना त्यावेळेला असं नाही वाटलं की देवेंद्र फडणवीस जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना किंवा त्यांच्या बायकोला अशा प्रकारच्या धमक्या द्याव्या की तुम्ही हिंदू धर्माचे मारेकरी आहात, तुम्ही असं नाही केलं पाहिजे. हे तर इतका सुंदर व्हिडिओ अथर्वने टाकलेला होता. आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ मी त्याचे बघत आलेले आहे. नेमकं खटकलं काय मला हे समजत नाही आहे. तर मी अथर्व सुदामेला ह्या निमित्ताने विनंती करेन की तुझा जो डिलीट केलेला व्हिडिओ आहे तो पुन्हा टाक, कारण आम्ही जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, आम्ही चुकीच्या गोष्टीला कधीही सपोर्ट करत नाही. आणि अथर्व सुदामे हे तर आमच्या माननीय अमित साहेबांच्या अत्यंत जवळचे असे आहेत, कारण अथर्व तुम्ही एक समाज प्रबोधनाचं काम करता. तुमच्या माध्यमातून प्रत्येक वेळी प्रत्येक विषयावर तुम्ही अतिशय सुंदर असं तुमचा सहज सर्वसामान्यांना समजेल असे व्हिडिओ टाकत असता आणि तुम्ही करत राहा. त्या निमित्ताने हे एक प्रबोधन करण्याचं ठिकाण आहे, माध्यम आहे, ज्याला लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत तुमचे व्हिडिओ बघितले जातात. तर तुम्ही करा आणि नक्की करा. आणि जो डिलीट केलेला व्हिडिओ तो पुन्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाका. आणि हे धमकी देणारी लोकं आहेत ना, ह्यांना तुम्ही घास टाकू नका. म्हणजे ह्यांना हा महाराष्ट्र किंवा हा देश हा सतत असाच पेटवत ठेवायचा धर्माच्या नावाखाली. पुन्हा प्रश्न हाच पडतो की ह्यांना खटकलं काय नेमकं? मग तुम्हाला अमृता फडणवीस पहिले खटकायला पाहिजे होते, ज्यांनी बायकांना कुठलं करिअर करायचं सल्ला दिलेला आहे सगळ्यांना माहिती आहे. त्यावर फडणवीस साहेब काय म्हणाले, कोण अमृता? म्हणजे अशा प्रकारचं करिअरसुद्धा बायकांना करण्याचं मार्गदर्शन करा, तेव्हा हिंदू धर्म कुठे जातो? जेव्हा तुम्ही एका मुसलमान मुलाबरोबर एक व्हिडिओ टाकता नाचतानाचा, तेव्हा हा हिंदू धर्म कुठे जातो? तर अथर्व सुदामे ह्या सगळ्यांना बाजूला ठेवा. तुम्ही अतिशय सुंदर काम करता आणि वर्षानुवर्ष हिंदू आणि मुस्लिम ही एकात्मता गणपती, दिवाळी वगैरे अशा सगळ्या सणांमध्ये दिसते, अगदी ईदमध्ये सुद्धा दिसून येते. तर तुम्ही तुमचं काम करत राहा, सुंदर काम करता. एवढं बोलून थांबते. आणि जे ठेकेदार आहेत ना, त्यांनी आपल्या घरातच बसा, कारण बाहेर पडायची तुमची लायकी नाही आहे. धन्यवाद.